खूप चांगलं आहे आणि अं, खूप खूप प्रेम भेटतंय मराठी गाण्याला आणि बाउंड्रीज क्रॉस करून जेव्हा मराठी गाणी बाहेर पडतात तर ते बघून खूप चांगलं वाटतंय. आणि अं, मला अजून पण एवढं प्रेम देतात. एक मा मनामध्ये दडपण असतं की अं, यार आपलं गाणं आवडेल की नाही लोकांना, बट ते असं असतं ना की फायनली जिंकलो आपण, की येस आवडलं, तशीवाली फिलिंग आहे आता. माझी बायको, अं, ते माझं तिसरं गाणं, प्रशांत दादासोबत माझं पहिलं गाणं, माझ्या लाईफमधलं माझं तिसरं गाणं होतं. आणि अं, तिथून हा त्याला एकशे पन्नास मिलियन काहीतरी व्ह्यूज आहेत आता. आणि अं, तिथून मग मी या अल्बम इंडस्ट्रीमध्ये एंटर झालो, Marathi album industry. Struggle ups and downs होते खूप सारे. आता बोलायला गेलो तर खूप सारे आहे, पण आपला इंटरव्ह्यू खूप लेंथी होते. पण हा, अप्स अँड डाऊन्स होते आणि आवड म्हणून सुरुवात केली होती, पण आता पॅशन म्हणून काम करतोय आणि खूप चांगलं काम करतोय. आणि सगळ्या फक्त एवढंच सांगेल की सगळ्यांच्या लाईफमध्ये अप्स अँड डाऊन्स येत राहतात, मग तुमच्या काना कामाकडे लक्ष तुम्ही द्या आणि येस तुम्ही करू शकाल आणि देव सगळ्यांनाच चांगले चांगले रस्ते देतो. सो तुम्हाला पण भेटतील, मला पण भेटले. आता फक्त देवाला मी नाराज नाही करणार त्या गोष्टीवरून, मी जे त्यांनी माझ्यासाठी चांगले चांगले रस्ते काढले त्यावर फक्त चालत राहिले. नाही, मला कधीच मा माझे जे मी गाणी केलेत तर मी जेव्हा शूटला मला जेव्हा गाणे विचारतात ना की आमच्यासोबत गाणं, तेव्हाच माझ्या मनामध्ये एक भीती असते की गाणं कसं होईल, काय होईल, शूट कसं होईल, माझा डान्स आवडेल का, परफॉर्मन्स आवडेल का. कारण लोकांना कधी कधी नाही आवडत कुठली गोष्ट या काय, तर मनामध्ये ती एक भीती राहतेच. तर मला सगळ्या गाण्यांमध्ये राहते. मला जो रिलीज झाल्यावरती पाच मिनिटानंतर जो फोन येतो ते म्हणजे माझ्या मम्मीचा, आणि तिकडे ती बोलते की मस्त काम केलंस, स्टोरी मस्त होती, म्युझिक मस्त होतं, डान्स खूप चांगला केलाय. तर तिकडं ते एक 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 गोष्टी त्या मनामध्ये बसलेल्या असतात, त्या सगळ्या बाहेर निघत की हा भाई आवडलं. कन्व्हिन्स करून करण्यापासूनची ती गोष्ट आहे. मम्मीला एक व्हिडिओसाठी कन्व्हिन्स करणं आणि तिने ते करणं आणि त्यानंतर मग आम्ही सोबत आता एक डिसिजन घेणं की यार मम्मी सोबत पण आपण व्हिडिओ बनवू. तर मग तेच मी कन्व्हिन्स केलं एका व्हिडिओसाठी आणि तिने मला माहीत नव्हतं की ती होकार देईल की काय करेल. या काही काहीच्या आईंना असं असतं की सवय नसते या त्यांना लाज वाटते. तर मी जस्ट विचारलं की मम्मी असं असं करायचं आहे, मम्मीने होकार दिला. आणि नंतर मग मला थोड्या दिवसानंतर मला तिच्या मम्मीकडून मला समजलं की माझ्या मम्मीला खूप आवड आवड एक की म्हणजे मूवीज जास्त बघायची ती लहानपणी आणि टी व्हीच्या समोरच बसलेली असायची सेम माझ्यासारखी. सो मला ते नंतरला समजलं. मालिकामध्ये तर आता जाऊन आलो टी व्ही सिरियलमध्ये. असे खूप सारे प्लॅटफॉर्म आहेत तिकडे मला काम करायचं आहे. वेबसिरीज नक्कीच मी, कारण मी वेबसिरीजचा खूप मोठा फॅन आहे. मी खूप सारे वेबसिरीज बघतो आणि मला नक्की काम करायला आवडेल वेबसिरीज प्लस मूवीजमध्ये काम करायचं आहे. असे मी एक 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 बकेट लिस्ट बनवले माझ्या लाईफमध्ये. सो मी एक वर्षाला दोन बकेट लिस्ट पूर्ण करत चाललोय. <laughs> तर लवकरच तुम्हाला बातमी या न्यूज बोलता येईल ते नक्कीच मी देईन. म्हणून ते जरा सिक्रेट ठेवलंय. लवकर असं ते सिक्रेट सांगायचे नसतात, जेव्हा होईल चांगली वेळ येईल तेव्हा मी नक्की सांगेन. पण हा करणार तर आहे.
आतापर्यंत एवढी अल्बम्स केलेले आहेत, तर भविष्यामध्ये फ्युचरमध्ये निर्माता होशील का गाण्यांसाठी?
गाण्याचा निर्माता तो मला कधी कधी असं वाटतं, कारण मी आता ऑलमोस्ट माझं बघायला गेलं तर मी ट्वेंटी नाईन सॉन्ग केले मराठीमध्ये आणि सगळे तुम्ही बघू शकता युट्यूबला सगळे हिट आहेत आणि सगळे मिलियन्समध्ये सगळ्यांवरती तुम्ही भरभरून प्रेम दिले. बट हा कधी कधी असं वाटतं की एक गाणं तर मी नक्कीच करू शकेन. त्यासोबत काम कर केलं तर असं घरचं फील येतो की घरच्या सोबत आहेत असं वाटतं. आणि जिथे मी बाहेर काम करतो तर तिकडे असं वाटतं की या प्रोडक्शनमध्ये काम करतो, कारण इकडे सगळ्यांना प्रशांत दादा माझ्या छोट्या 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 गोष्टी तो बघत राहतो माझ्या की अरे हे पाहिजे ते पाहिजे हे पाहिजे ते पाहिजे, तर ते त्याला माहिती आहे माझ्या काय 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 गोष्टी. सो ते असतं, ते एक घरचा बॉन्ड राहतो पूर्ण शूटवरती आणि बाकीच्यांचं तर सगळ्यांचं वेगळंच असतं.
तर तुझ्या या टीमबद्दल काय सांगशील? रितेश आहे, अनुश्री आहे आणि अंकिता आहे, काय सांगशील या सगळ्यांबद्दल?
येस, रितेश आणि माझा बॉन्ड तर खूप पहिल्यापासूनच आहे. दोन तीन वर्ष झाले आम्हाला. अंकिताचं दोन वर्षाचं, अनुश्रीसोबत मी आता काम केलं. सो खूप साऱ्या गोष्टी त्यांच्याकडून काम करत असताना खूप शिकायला भेटतात त्यांच्याकडून. तर त्याच सगळ्या गोष्टी एक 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 गोष्ट सगळ्यांकडून शिकली तर चांगलंच असतं.
तर आतापर्यंत तुझी माझी बायको, आपली यारी, झुटा प्यार, झुमका, भन्नाट पोरगी आणि एवढी बरीच गाणी गाजलेली आहेत. तर क कसं प्रेम मिळालं तुला तुझ्या चाहत्यांकडून, विशेषतः मुलींकडून?
तो त्याच्यामध्ये एक अं, म्हणजे माझ्याच प्रमाणे जर का मला अं, माझ्याच कॅरेक्टर प्रमाणे जर का मला गाणी भेटली, जसा मी आहे ऍक्च्युअल मध्ये तसेच मला अं, कामं भेटली, तो तो एक फ्लो आहे की लोकांना तशीच गाणी बघायला आवडतात माझी. या मी काय वेगळं कॅरेक्टर केलं तर ते आवडणार नाही लोकांना, वेगळ्या कॅरेक्टरमध्ये बघायला आवडत नाही. सो म्हणून अं, ती सगळी गाणी आहेत, खूप जास्त प्रेम दिलं ते अं, त्या सगळ्या गाण्यांना अजूनही देता तुम्ही. सो येस, चांगलं वाटतंय, खूप चांगलं वाटतंय की अजूनपर्यंत लोक एवढे दोन हजार एकवीस वीस दोन हजार वीस ते दोन हजार चोवीस म्हणजे चार वर्ष ऑलमोस्ट मला झालेत अं, या इंडस्ट्रीमध्ये आणि कंटिन्यू तुमचं चार वर्ष मला प्रेम भेटतंय तर चांगलंच वाटतं. अं, तो वेगळा एक्सपिरियन्स होता माझ्यासाठी. मला जस्ट मला स्टोरी वगैरे काहीच माहित नव्हती. मला फक्त बोलले होते की अं, तुला अं, एका गाण्यामध्ये साडी घालायची. सो माझं असं होतं की अं, यार मला काय करायचं, नेमकं काय करायचं की अं, साडी वगैरे घालून. आणि मला असं बोलायला गेलं तर ऍक्टर लोकांना लाज नसते, तसं माझं माझं पण आहे की मला ठीक आहे चालेल, नवीन कॅरेक्टर द्याल मी करेल नक्कीच. सो माझ्या एक डोक्यामध्ये होतं की ते कधीच अल्बम इंडस्ट्रीमध्ये कधी असं काही झालं नाही, कुणी साडी वगैरे कुणी घातली. So मी बोललो ठीक आहे करू आपण. नंतर नंतर मग मला मी जेव्हा तिथे शूटला गेलो तिकडे मला समजलं की असं असं आहे. सो खूप चांगलं वाटलं आणि अं, माझ्या गाण्यामध्ये मला त्यांची थोडी तरी अं, काही त्यांचा आशीर्वाद भेटला तर ते माझ्यासाठी आणि माझ्या गाण्यासाठी तो खूप मोठा आशीर्वाद आहे त्यांचा. आणि जे स्टार्टिंगला फ्रेम येते ना तिथंच मन भरून जातं लक्ष्मीकांत बेर्डे सरांना पाहून. अशी बनवा बनवी ऑल टाइम फेवरेट. जास्त काय बोलणार नाही, फक्त एकच बोलेल लव्ह you. असंच असंच अं, आम्हाला सोबत ठेवू. आणि अं, बाकी ठेवू काय म्हणजे मी तिथंच राहतो, ठेवू नाही, पण एकच शब्द बोलेल लव्ह you. त्यांनी खूप केलंय आमच्यासाठी. प्रत्येक गाण्यामध्ये नाही हार्टब्रेक झाला, काही काही गाण्यामध्ये झालंय. सो, नक्कीच पुढच्या गाण्यांमध्ये मी असा एक विचार करून ठेवेल की पुढे जाऊन असं नाही झालं पाहिजे, हार्टब्रेक नाही झालं पाहिजे. कारण अं, मग मला कसं होतं माहिती आहे का, हार्टब्रेक होऊ द्या, कारण मग अं, ज्या फॅन्स आहेत म्हणजे ज्या मुली आहेत जास्त करून त्या हर्ट होतात. ये नहीं, तुम लोग को ये पसंद नहीं है. म्हणून मी गाण्यामध्ये जी माझी ऍक्ट्रेस आहे तिच्यासोबत माझं जमतच नाही. <laughs> येस, मराठमोळी थोडीशी साधी भोळी, स्वॅग तिचा भारी, बायको पाहिजे नखरेवाली. फ्युचर प्लॅन्स तर अजून अं, मी केल्या नाही आहेत, म्हणजे बकेट लिस्ट आहे मोठी, बट असं काय एक प्लॅन नाही करून ठेवलं की मी बडा आदमी बनूंगा, <laughs> असं काही करून नाही ठेवलं. बट हा, खूप सारे स्वप्न आहेत, ते हळूहळू पूर्ण करायचे.